नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. नांदुरा अर्बन बँकेच्या आमसभेत अध्यक्ष चंपालाल झनवर व मुख्य कार्यकारी अधिकारी पांडेची नाचक्की, सभासद किशोर इंगळेचा बोलबाला. नांदुरा अर्बन को ऑपरेटिव्ह बँकेची आजची आमसभा वादग्रस्त ठरली असून या आमसभेचे नोटीस अनेक सभासदांना देण्यात आलेली नसून तसेच ज्या सभासदांना नोटीस मिळाली त्यांना सुद्धा जमा खर्च व महाराष्ट्र राज्य सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ व नियम एकसष्ट नुसार चौदा दिवस आधी नोटीस दिलेली नाही. तसेच सभासदांनी मागितलेली माहिती त्यांना सभेआधी देण्यात आली नाही. त्यामुळे ही आमसभा रद्द करण्याची मागणी सहकार न्यायालयात होणार असल्याचे समजते. आजच्या आमसभेत अध्यक्ष चंपालाल झनवर, तत्कालीन अध्यक्षांनी निलंबित केलेला राजेंद्र पांडे व अपहारात मुख्य आरोपी असलेला मासिक सभेत खोटी माहिती देणारा पांडे याच्या चोंजळीने पाणी पिनो असे दिसले. अध्यक्ष चंपालाल झनवर व इतर दोषी कर्मचाऱ्यांना पाठीशी घालत आहे. आजची सभा सभासद श्री किशोर इंगळे यांचे विषयावर चांगली गाजली. सभासद किशोर इंगळे यांनी आज वाजत गाजत बँकेच्या आमसभेला उपस्थिती लावली. त्यांच्या मुद्द्यावर अध्यक्ष चंपालाल झनवर व राजेंद्र पांडे हे निरुत्तर झाले. शेवटी त्यांनी द्वेषपूर्ण कुत्सित बुद्धीने अनेक आरोप हाती माईक असल्याने लावले व उत्तरही देऊ दिले नाही. अध्यक्ष चंपालाल झनवर व मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र पांडे हे वृत्तपत्रातील बातमी पुढे चांगलेच धास्तावले व अखेर अध्यक्ष झनवर ला बातमी व पेपर कोणी फॉरवर्ड करू नका अशी विनंती करावी लागली होती. एका प्रकारे वृत्तपत्र स्वातंत्र्यावर गदा आणण्याचा प्रयत्न करीत आहे. झालेले वस्तुस्थिती दर्शक टीका त्यांना सहन झाली नाही. अनेक बँकेचे एक ज्येष्ठ सभासद श्री रमेश भिकाजी पाटील यांनी अध्यक्षाला नोटीस मिळाली नाही असे विचारले असता पांडेने नोटीस दिली नसल्याचे सांगितले व मार्गदर्शन मागितले असता श्री रमेश पाटील यांनी अशा नालायक व्यक्तीला काढून टाकण्याची मागणी केली. हे विशेष तेव्हा राजेंद्र पांडे तोंड पाहण्यासारखे झाले.
आज आज दिनांक सतरा तारीख, आज अ, या ठिकाणी आमसभा असल्यामुळे गुंडो का सरदार नांदुरा अर्बन बँकेचा अध्यक्ष आहे. कारण असे की गरिबांना अंदर घातलेले आहे आणि जे चोर आहेत ते खास अंदर आहेत, याबद्दल निषेध आहे आमचा.
यांनी जे
नेमकं काय प्रकरण आहे?
प्रकरण असे आहे, साडेपाच कोटीचा घोटाळा आहे हा, अवांतरी घोटाळा घोटाळा आहे हा. पण या घोटाळ्याचे अवांतर जे प्रमुख आहेत, जे सीईओ आहेत, त्यांना जेलात न घालता त्यांच्या पाठीमागे आहे, म्हणजे अर्थात अध्यक्षही चोर आहेत, हे आमचे म्हणणे आहे.